तर आज होता शनिवार, 12:30 झालेत, रविवार लागलेला आहे. सकाळी 3चा अलाराम लावला आहे. आम्ही निघालो आहोत गावी जायला. ही माझी पॅकिंगची तयारी चालू आहे. तर भेटू सकाळी. तर सकाळी 4 वाजताच माझं सगळं आवरून झालेलं होतं, देवपूजाही झालेली होती, चहा ठेवलेला. आता अर्णव आणि अन्वीला उठवून तयारी करून घेणार. माझी तयारी करून घेतली मी पटकन, देवपूजा झालेली होती. तर ही बॅग फायनल केलेली आहे मी. अन्वीसाठी थोडेफार कपडे असे हातातच घेतलेले. 4:45 झालेले आहेत, गाडी आलेली आहे बाहेर. तर अर्णव पण निघाला. एवढ्या सकाळीच अन्वीला आंघोळ नाही घातली, थोडं थंडावा होता म्हणून. तर आम्ही अमोल गाडीपर्यंत सोडायला येत होते. बंटी अन्वीला घेऊन उभा होता. तर आईकडून सगळे घरातून बाहेर पडत होते. तर चला, गाडीत सगळे बसलेले आहे आणि आता प्रवासाला सुरुवात. आम्ही निघालो आहोत दापोलीला जायला. जे आई पप्पांनी घर घेतलेलं ते आज फायनल रेडी झालेलं आहे. तर ते पाहण्यासाठी आम्ही दापोलीला निघालेलो. तर मधी CNG भरायला आम्ही थांबत होतो, पेट्रोल भरायला थांबत होतो. हे पाहू शकता बाहेर अशी मस्त थंडी धुकं आलेली. ते इथे मध्ये भूक लागल्यामुळे जोशी वडेवाले म्हणून फेमस आहे सगळीकडे पुण्याचे. तर आम्ही तिथे काहींनी मिसळ पाव खाल्ला, काहींनी वडापाव खाल्ला, काहींनी मसाला डोसा खाल्ला आणि नंतर फायनली आम्ही चहा घेतलेली. तर हे पाहू शकता, खूप छान सोय इथे केलेली होती. ऑर्डर देऊन आम्ही हँडवॉश करून घेतलं. अर्णवला कोल्ड्रिंक पाहिजे होती. कोल्ड्रिंकमध्ये पण फ्लेवर खूप छान होते. आवळा होतं, जिंजर होतं, कोकम सरबत होतं. तर त्याला मी सांगितलं सगळं खाऊन वगैरे झालं की जाताना आपण घेऊया. तृषा कशी खेळते. अन्वी टेबलवरून काही खाली उतरली नाही शेवटपर्यंत. तर मिसळपाव आला आणि मिसळपावबरोबर हे येलो कलरचं आहे ना, तो शिरा आहे, गोड शिरा, एक अप्रतिम होता. अन्वीला वडापाव आवडला.
एकदा नक्की ट्राय करा जोशी वडेवाले. ते इथे पुढे आल्यावर थोडं छोट्यांना वॉमिटिंगचा त्रास झाला, म्हणून मग इथे एका साईडला गाडी थांबवली. तर दुपारी आम्ही घरी पोचलो. दुपारी नाही, सकाळी 11 वाजताच आम्ही घरी पोचलो बरोबर. ते इथे ना डॉगी एक होतं, त्या डॉगीने 8 पिल्लं दिलेली होती, बरोबर 5 दिवस झालेले. हे माझ्या आत्याचं घर आहे, पप्पांची मानलेली बहीण. यांचं फर्निचर बनवायचं आणि मंडप डेकोरेशन करायचं बिझनेस आहे. तर तिथे सगळ्या मशिनरीज होत्या. इथे शेळ्या त्यांच्या. हे काका आमचे. एकेकाळी त्यांच्याकडे गाई गुरं खूप होती, पण त्याच्यानंतर वयानुसार नाही जमलं त्यांना. मग त्यांच्या मुलांनी हे फर्निचरचं काम चालू केलं, म्हणजे माझ्या दादांनी. तर इथे ओरो म्हणून डॉगी होतं, सेम आमच्या पप्पीसारखं. अन्वीची मस्ती चालू आहे. खूप कडक ऊन आहे. तरी इथून आम्ही तुम्हाला आता घर दाखवायला नेणार आहोत. मुलांना खूप भूक लागलेली म्हणून बाजूला एक दुकान आहे, तर तिथून जाऊन म्हटलं चिप्स आणूया. हे कलम लावलेले आहेत त्यांनी. आणि इथे वरती काजू रेड कलरचं दिसते ना, ते काजू होते तिथे. आणि इथे ना एक छोटंसं कलम लावलेलं, अगदी छोटं म्हणजे अर्णवच्या हाईट एवढंच आहे बघा हे. त्याला 5-6 कैऱ्या आलेल्या होत्या. खूप कडक ऊन होतं. आम्ही दुकानात गेल्यावर काही चिप्सचे पॅकेट घेतले. तिथे वहिनींच्या मुलीही होत्या, त्यांच्यासाठीही घेतलं. जेवण ऑलमोस्ट होत आलेलं, पण ह्यांना खूप भूक लागलेली. तर वहिनींनी इथे अंडी बॉईल करून त्याची भाजी करणार होत्या आणि आत्याने नाचणीची भाकरी केलेली. आमच्यासाठी मसूर डाळीचे बिया टाकून आमटी केलेली, कारण आई आणि मी व्हेज खाणार होतो. इथे भात झालेला आहे आणि इथे नाचणीच्या भाकऱ्या.
आणि नॉनव्हेजवाल्यांसाठी इथे अंड्याची भाजी फोडणी देत होत्या वहिनी. तर फायनली आम्ही इथे घरी आलो. दुपारी थोडासा आराम केला, प्रवास करून थकलेलो म्हणून. तर हे आहे पूर्ण घराचं काम झालेलं आहे. दरवाजा मेन लागायचा आहे, खिडक्या लागायच्या आहेत, बाकी आतलं इंटेरियर काम झालेलं आहे. तर जेवढ्या लवकरात लवकर होईल तेवढ्या लवकरात लवकर घर आम्हाला हातात घ्यायचं आहे, कारण पूजा घालायची आहे म्हणून. तर संडास बाथरूमलाही टाईल्स लागलेले आहेत. ही मागची बाजू आहे. लवकरच घराची पूजा करून घ्यायची, तर त्यासाठी ब्राह्मण बघायचा होता म्हणून आम्ही असे रिलॅक्स बसलेलो. बंटी जाऊन ब्राह्मणाशी बोलायला गेलेला. तर ही मुलं अशी मस्त लाल मातीमध्ये खेळत होती. मुंबईला अशी माती नाही मिळत खेळायला, म्हणून त्यांना थोडे एन्जॉय करून दिला आम्ही. तृषा बघा. तिथून आलो आम्ही खेडला मुरड्यात वहिनींकडे. वहिनींच्या आईने ऑलमोस्ट जेवण करून ठेवलेलं होतं. ह्यांना चिकन खायचं होतं म्हणून चिकन केलं आणि मी माझ्यासाठी आणि आईसाठी वांगं बटाट्याची भाजी केली. तर हे चिकन सुक्कं करणार होते आणि दुपारी नाचणीच्या भाकऱ्या खाल्लेल्या, आता तांदळाची भाकरी आहे आणि ह्यांची धावपळ चालू आहे, मस्ती. तर आता पुढचा व्लॉग परत आम्ही दापोलीला जाणार आहोत, तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की भेटू. तर जस्ट मी मस्त अशी फ्री झाली, फ्रेश झाली. तर आता वाजलेत 8:45. भाजीला फोडणी देऊन झालेली, भात झाला आहे, तांदळाच्या भाकऱ्या झाल्या आहेत. चुलीवर चिकन, गावी आलो की चुलीवर चिकन हे झालंच पाहिजे काही करून, अप्रतिम लागतं. पण माझा उपवास आहे, माहिती आहे तुम्हाला. आणि हे आमच्यासाठी वांग्या बटाट्याची भाजी मी केले. मच्छी एका साईडला होती, आमच्यासाठी वरण केलेलं होतं. तर जेवण झालेलं, आता जेवायला बसू थोड्याच वेळात आणि झोपून घेऊ. तर हा व्हिडिओ मी इथेच संपवते. 9:30 झालेले आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर उद्या भेटूया दापोलीला. गुड नाईट, शुभरात्री, टेक केअर, बाय बाय.